सामाजिक कार्यकर्ते राकेश चंद्रकुडे यांना माजी खासदार निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते शिव कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. कसबा सांगावसारख्या खेडेगावात जन्माला आलेल्या राकेश चंद्रकुडे यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तुंग आणि अभिमानास्पद कामगिरी करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत. बालवयातच सामाजिक कार्याची आवड जोपासली आहे. कागल एम I D सीमधील अनेक कामगारांच्या समस्या जाणून घेऊन वेळोवेळी निस्वार्थपणे सोडवले आहेत. स्वभाव मनमिळावू, हरहुन्नरी आणि हाडाचे सामाजिक कार्यकर्ते असे सर्वत्र चर्चिले जाते. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपल्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा विश्वास संपादन करत थेट शिवकामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षपद मिळवले. सदर पदाची जबाबदारी मोहनदादा मालवणकर यांच्या शिफारसीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून व माजी खासदार निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच यासाठी या कार्याला मोहनदादा मालवणकर व राकेश चंद्रकुडे गौरव समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून अनमोल सहकार्य लाभले आहे. मित्र परिवार व तळागाळातील गोरगरीब कामगार वर्गातून व सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव सामाजिक कार्यकर्ते राकेश चंद्रकुडे यांच्यावर होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.